श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. या व्हिडिओकडे दुर्लक्ष करू नका, कारण स्वामी माऊली तुम्हाला एक संदेश देऊ इच्छित आहेत आणि त्यामुळेच मला माहिती आहे सध्या तू कोणत्या परिस्थितीला तोंड देत आहेस, पण काळजी करू नकोस. माझा आशीर्वाद क्षणोक्षणी तुझ्या पाठीशी आहेत. तुझ्या आयुष्यात सुख दुःख काहीही आले तरी तू माझ्या चरणी अर्पण करत असशील तर तुझी साथ मी कधीही सोडणार नाही. मी तुझ्यावर आणि तुझ्या कुटुंबावर प्रेम आणि शांतीचा वर्षाव करीन. तुझा स्वामींचा ह्या आशीर्वादावर विश्वास असल्यास श्री स्वामी समर्थ टाईप कर आणि व्हिडिओला लाईक कर. आता तुझ्या आयुष्यात सर्व काही बदलणार आहे. तुझा माझ्यावर दृढ विश्वास असू देत स्वामींवर. काळजी करणे थांबवा. स्वामी म्हणतात काळजी करणे थांबवा. स्वामी म्हणतात मी तुझी प्रार्थना ऐकली आणि ऐकली आहे आणि तुला गोड बातमी भेटणार आहे. तुझी जी इच्छा असेल ती नक्की पूर्ण होणार आहे, मग ती कितीही कठीण असो. जेव्हा मी येतो तेव्हा कोणताही अडथळा काहीच करू शकत नाही. तुझ्या तुम्ही स्वामींच्या या वाक्यावर सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा आणि ज्यांना ह्या आशीर्वादाची गरज आहे त्यांना शेअर करा. ज्यांना मोटिवेशनची गरज आहे त्यांना शेअर करा. भाग्यवान ठराल. तुमच्या विरोधकांनी तुम्हाला काय सांगितलं याकडे लक्ष देऊ नका. माझे चिंतन करा. कारण का चिंता करू नको असं स्वामी म्हणतात. फक्त स्वामींचं नामस्मरण करायचंय. चमत्कारासाठी तू आता पुढे आहेस. तुझ्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणार आहे. मी तुला म्हणत नाही तू मंदिरात ये, उपास तापास कर. फक्त चांगल्या मनाने, अंतकरणाने माझे नाव घेऊन मला स्मरण कर. तुझे सर्व संकट दूर कसे होतील तुलाही कळणार नाही. भूतकाळात जे घडले त्यामुळे दुःखी होऊ नकोस. जे घडलं ते तुझ्या भल्यासाठीच होतं. चिंता आणि बेचैनी सोडून वर्तमान काळाचा सदैव उपयोग भविष्य सावरण्यासाठी कर. भूतकाळात जगू नकोस. नेहमी वर्तमान काळात जग. जो माणूस भूतकाळातल्या गोष्टी आठवून चिंता करीत बसतो तो कधीही सुखी होऊ शकत नाही. झालेल्या गोष्टींविषयी चिंता करून काहीही लाभ नाही. भूतकाळात जे चांगले किंवा वाईट कर्म केले असतील त्यापासून धडा घेऊन पुढे जात राहा. तुझ्या हातातून ज्या वाईट गोष्टी घडल्या त्या पुन्हा होणार नाहीत यासाठी दक्ष राहा.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व स्वामी भक्तांचे आभार आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ महाराजांचा जयघोष करायला विसरू नका आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात तेही कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.